सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक 2 BHK फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, 7744955955, 8805618308.
मोईनुद्दीन तय्यबअली मोमीन यांच्या घरातील चोरीच्या गुन्ह्यात CCTV कॅमेऱ्यामध्ये एक इसम हातात लोखंडी कटावणी घेऊन जात असल्याचं निष्पन्न झाल्यानं त्या इसमाची माहिती घेतली असता त्याचे व त्याच्या इतर साथीदारांची नावे समजताच त्यांना ताब्यात घेतलंय. या गुन्ह्यात दोन विधी संघर्षात बालक व मौजे धौमाते आदिवासी वाडी येथील संजय नारायण दळवी वय वर्ष 24 यांना ताब्यात घेण्यात आलंय. तर या गुन्ह्यातील चोरीला गेलेला 8 तोळे व चांदीचे 180 ग्रॅम वजनाचे दागिने आणि रोख रक्कम 85,000 रुपये रोख असा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. तर आरोपी संजय नारायण दळवी यास न्यायालयात हजर केलं असता 5 दिवसांची पोलीस कस्टडी त्याला देण्यात आली आहे. दिनांक 11 सप्टेंबर 2024 रोजी मुजाहिद खोत यांच्या दुकानाचं शटर उचकटून चोरी प्रकरणी CCTV कॅमेऱ्यामधील कैद झालेल्या आरोपींपैकी 3 विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेतलं असून मुख्य आरोपी यांचं नाव निष्पन्न झालंय. तो फरार झालाय आणि त्याचा शोध नेरळ पोलीस घेत आहेत. दोन्ही घरफोडी चोरीच्या गुन्ह्यांची उकल ही नेरळ पोलिसांनी अवघ्या 12 तासात केल्यानं सर्वत्र नेरळ पोलिसांचं कौतुक होत आहे.